फुलंब्री शहरासह तालुक्यामध्ये आज भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शहरातील विविध संस्था, निमशासकीय कार्यालय, शासकीय कार्यालय या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण देखील करण्यात आलंय. फुलंब्री येथील पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस निरीक्षक संजय सहाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती येथे संचालक वरुण पाथरीकर, नगरपंचायत कार्यालयामध्ये प्रशासक तथा मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, तर प्रमुख प्रशासकीय इमारतीचा तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी श्रीकृष्ण कानकुले यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. तर सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयामध्ये उपविभागीय अभियंता राजेंद्र हेलाले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विविध ठिकाणी ध्वजारोहणाप्रसंगी माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट, प्रेरणा बँकेचे अध्यक्ष जगन्नाथ काळे, अनुराधा चव्हाण, संदीप बोरसे, योगेश मिसाळ, राम बनसोड, वाल्मिक जाधव, मुदस्सर पटेल, बाबासाहेब शिनगारे, आनंदा ढोके, सुदाम पवार, तालुक्यातील माजी सैनिक यांच्यासह विविध कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.